कालच संगमनेर शहरामध्ये मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनची एक छोटेखानी मीटिंग आयोजित करण्यात आली होती. तर त्या अनुषंगाने मी संगमनेर आणि कोपरगावचा दौरा माननीय माजी खासदार इम्तियाज जलील साहेब आणि मा महाराष्ट्र प्रदेश महासचिव समीर साहिल बिल्डर यांच्या आदेशाने संगमनेर कोपरगाव दौरा आम्ही केला होता. तर नक्कीच संगमनेरमध्ये मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ही पूर्ण ताकदीने लढणार आहे. इम्तियाज साहेबांचे आदेश जे जेव्हा मध्ये जे प्रोग्राम झाला होता औरंगाबादमध्ये, त्यावेळेस इम्तियाज साहेबांनी डायरेक्ट ऐलान केलं होतं की आम्ही अलायन्सचा विचार करणार नाही, आता आम्ही एकटा चलो रे या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व निवडणूक जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगरपालिका, गट, गण आणि महानगरपालिका सर्व लढणार लढणार आहे. तर त्या निमित्ताने संगमनेरमध्ये जेव्हा मी आलो तर इथं जवळजवळ चार इच्छुक नगरसेवक पदासाठी चार इच्छुक उमेदवारांनी माझी भेट घेतली. तसंच नगराध्यक्षसाठी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी माझी भेट घेतली आणि नक्कीच संगमनेरच्या धर्तीवर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आपला झेंडा फडकवणार. इम्तियाज साहेब आणि समीर साहिल बिल्डर नक्कीच संगमनेरमध्ये येऊन संगमनेरच्या जनतेबरोबर संपर्क साध संवाद साधणार आहेत आणि येणारा काळ मजलिससाठी खूप चांगला असणार आहे. जय भीम, जय भीम.